आम्ही महाविकास आघाडीचे घटक नाही आहोत, आजही नाही आहोत. जे काही झा पत्रव्यवहार झाला आणि त्या सगळे झाला, त्याच्यातून आम्हाला चर्चेसाठी बोलवलेलं आहे. आम्ही चर्चेचं निमंत्रण त्या ठिकाणी स्वीकारलेलं आहे. इंडिया घटक म्हणून होता, तो आता शिल्लक राहिला आहे असं मला त्या ठिकाणी वाटत नाही. म्हणजे वाटत नाही म्हणण्यापेक्षा अस्तित्वच राहिलेलं नाही. आप त्याच्यातून बाहेर पडला, टी एम सी त्या ठिकाणी असताना बाहेर पडली आणि आत्ता असताना दिसतंय की जे डी त्याच्यातून बाहेर पडला. सपा आणि काँग्रेस यांच्यामधला युपीमधला टगर वॉर त्या ठिकाणी चालू झालेला आहे. कुठेतरी मला असं वाटतं की काँग्रेसने स्वतःचं इंट्रोस्पेक्शन केलं पाहिजे असं मला वाटतंय. कारण मूठ बांधावी याच्यासाठी काँग्रेसने प्रयत्न केले नव्हते. बीजेपीच्या विरोधामध्ये मूठ बांधावी याचा प्रयत्न नितीश कुमारनी केला.